अरे आ देशा के दोन है सुकुम शाह अरे आ देशा के दोन है सुकुम शाह अरे सरकार हमसे डरती है, तो है। सरकार हमसे डरती है, तो है। सरकार हमसे डरती है, तो करती है। नहीं, चले नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चले

सरक कराइो अधिकारो अधिकार असिकार असोार असो अधिकार असो अरे नरेंद्र मोदी सरकार स कराई सकाए अरे मोदी सरकार च करा सकाए अरे मोदी सरकार धिकार हसो अरे सरकार हमसे डरती है सरकार हमसे डरती है सरकार हमसे डरती है नई चढ़ेगी कर्जत जामखेडचे युवा आमदार रोहित दादांना दुसऱ्यांदा ईडीनं चौकशीसाठी बोलवलंय खऱ्या अर्थानं लोकशाही ही, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच आहे तुम्ही कितीही वेळा चौकशीला बोलवलं तरी आम्ही भिणार नाही अशा आशयानं दादा आज दुसऱ्यांदा चौकशीसाठी जात आहेत खऱ्या अर्थानं आज आम्ही श्री विठ्ठलाला आरती करून देवाला साकडं घातलं की ह्या देशामध्ये दे कुठलीही लोकशाही राहिलेली नाही आता बाबा विश्वमालक श्री विठ्ठल हाच विश्वमालक आहे श्री प्रभू रामचंद्रांना पण आम्ही परवा महाआरती करून तसंच साकडं घातलं की ह्या सरकारला या शासनाला प्रशासनाला सद्बुद्धी घालावी आणि जे भारत देश आणि महाराष्ट्र जे तोडायचं काम चाललं आहे ते कुठं तर थांबलं पाहिजे हे आजच्या निमित्तानं आम्ही श्री विठ्ठलाला आरती करून साकडं घातलं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका